जय महाराष्ट्र. अखेर भगवा फडकला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने शिंदे गटाला दिली आहे धोबी पछाड. या जिल्हा प्रमुखांनी अगदी कष्टाने हा भगवा झेंडा फडकवला आहे. पैशापुढे सत्तेपुढे जे काही चालू होतं त्याला या जिल्ह्यात चाप बसवला. एकनाथ शिंदे यांनी लक्ष दिलं तरी येथे मात्र निष्ठावंत शिवसैनिकांचा विजय झालेला आहे. नेमकं काय झालंय, ती कोणती निवडणूक होती ज्यामध्ये तेरापैकी तेरा ठाकरेंच्या शिलेदारांनी या जागा पटकवल्या आहेत, ते आपण सविस्तर बघूया. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालंय आणि भगवा कुठे फडकलाय. गेल्या काही दिवसापासून राज्यातलं राजकारण चांगलंच तापलेलं आहे. एकनाथ शिंदे हे बॅकफुटवर गेले आहे, तर भाजपला आता शिंदे गटच नकोय. त्यामुळे शिंदे गट हा भाजपमध्ये विलीन होणार की त्याचं काय पुढे होणार याची चर्चा जोरदार चालू असताना दोन्ही ठाकरे बंधू मात्र एकमेकांच्या भेटी घेत आहेत, जागा वाटपाचे फॉर्म्युले ठरवत आहेत. मुंबईमध्ये सुद्धा असंच झालं, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि आजच भगवा फडकला अशी अनेक मराठी माणसाची धारणा झाली आहे. परंतु आता जे काही विदर्भात जो भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो त्या बालेकिल्ल्यातच भाजपाला आणि शिंदे गटाला एक तगडा झटका बसलेला आहे. तेरापैकी तेरा जागा त्यांनी गमावल्या आहेत आणि ठाकरेंची सत्ता नसताना, काही नसताना अगदी निष्ठेच्या जोरावर विकास शिंदे या जिल्हा प्रमुखाने तेरापैकी तेरा जागा निवडून आणल्या. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये काल झालेल्या निवडणुकीमध्ये मतदान चांगलं झालं होतं. आज त्याचा निकाल दुपारपर्यंत जाहीर झाला. या निकालामध्ये जे काही ठरलं होतं त्यापेक्षाही वेगळा आणि अनपेक्षित निकाल लागला. शिंदे गटाला वाटत होतं की पालकमंत्री भाजपचा आहे आणि आमदारसुद्धा आमचा आहे, यामध्ये आमची सत्ता येईल, परंतु निष्ठेच्या जोरावर शिंदे गटाला जी काही धूळचार केली आहे आणि ठाकरेंचा अस्सल भगवा झेंडा फडकवला आहे. तेरापैकी तेरा शिलेदार, त्यामध्ये ठाकरे गटाचे दोन तालुका प्रमुखसुद्धा होते. त्यामध्ये या संचालकाच्या ज्या काही निवडणुकीमध्ये ठाकरेंचे तेरापैकी तेरा शिलेदार निवडून आले आणि त्यानंतर शिवसैनिकांनी एकच जल्लोष व्यक्त केला. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी सुद्धा जिल्हा प्रमुखांचं फोनवरून अभिनंदन केलं. या निकालानंतर शिवसैनिकांनी गुलाल उधळला आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाच्या विजयाच्या घोषणा दिल्या. तसेच महाराष्ट्रात फक्त ठाकरे राजच चालेल, भाजपा शिंदे गटाने जे गेल्या तीन चार वर्षापासून राजकारण केलं आहे त्याला जनता आता धडा शिकवणार आणि येणाऱ्या पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जसं की अनेक निवडणुका आहेत ज्यामध्ये महानगरपालिका आहे, तसेच इतर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद अनेक निवडणुका आहेत, त्यामध्ये सुद्धा आम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहोत आणि दोन्ही ठाकरेंचाच भगवा झेंडा फडकेल यात काही शंका नाही, असंही त्या शिवसैनिकांनी सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या काळात शिंदेंना कसा तगडा झटका बसेल याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असे छोटे मोठे विजय मिळवत ठाकरे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सर्वात पुढे असतील का? कारण आता त्यांना स्वतःच्या भावाची म्हणजेच राज ठाकरे यांची सुद्धा साथ लाभली आहे आणि भाजप शिंदे गटावर जनता नाराज आहे. तसेच इतर जे काही त्यांचे कारनामे आहेत ते सुद्धा उघड पडत आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या काळात शिंदे गटाला असाच धक्का बसेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि कमेंटमध्ये जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.